नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळ्यातील मोगलाई गवळीवाडा येथील श्री सिद्धेश्वर ग्रुपतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा करण्यात आला आज जाहीर सत्कार. समाजातील इयत्ता 10वी 12वी परीक्षेत चांगल्या मार्क्सने उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आज धुळे शहरातील कल्याण भवन संतोषीमाता चौक येथे श्री सिद्धेश्वर ग्रुप मोगलाई धुळेतर्फे गुणगौरव व बक्षीस समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. गेल्या 14 वर्षापासून श्री सिद्धेश्वर ग्रुप मोगलाई धुळेतर्फे हा उपक्रम राबविण्यात येत आहे. राबविण्यात येत असलेल्या या उपक्रमामुळे समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढत असून विद्यार्थ्यांचा सन्मान केल्याने त्यांच्यामध्ये पुढे जाण्याची भावना निर्माण होते. त्याच पार्श्वभूमीवर आज इयत्ता 10वी 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र, पुष्पफूल देऊन त्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला असल्याची माहिती सिद्धेश्वर ग्रुप मोगलाई गवळीवाडा धुळेचे श्री सुनील गडरी, श्री कैलास पिरनाईक यांनी दिली. या गुणगौरव सोहळ्यासाठी श्री सिद्धेश्वर ग्रुपचे लक्ष्मण घटी, संदीप घुगरे, धोंडीबा किलस्कर, विजय बारसे, जगन्नाथ देखनाडे, वाल्मिक किलस्कर, संजय लंगोटे, मनोज खंदरकर, रामाप्पा देखनाडे, विठ्ठल घुगरे, हरिभाऊ देखनाडे, तुकाराम खंदरकर, सोमनाथ उदीकर, सदाशिव खंदरकर, संजय जानगवडी, राजू घुगरे आदी पदाधिकाऱ्यांनी आजच्या या सत्कार सोहळा समारंभासाठी विशेष परिश्रम घेतले. तर कार्यक्रमासाठी गवळी समाजातील समाजबांधव देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी सुनील बाळाप्पा गटरे, सिद्धेश्वर ग्रुप गवळी समाज, मोगलाई गवळीवाडा. आमचा आज 14वा गुणगौरव गवळी समाजातील विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ कल्याण भवन येथे आयोजित केलेला आहे आणि त्या गुणगौरव समारंभाला आता 14 वर्ष पूर्ण होत आहे. आमचा सिद्धेश्वर ग्रुप हा गवळी समाजामध्ये शैक्षणिकदृष्ट्या मार्गदर्शन करण्यासाठी व शिक्षणाची आवड निर्माण व्हावं मुलामुलींना आणि समाजातील पालकांना, त्यासाठी हा गुणगौरव सोहळा दरवर्षी आम्ही साजरा करत असतो आणि त्याच्या हे 14वे वर्ष आहे. आणि ह्या आमच्या ग्रुपचं एक विशेष महत्त्व असं आहे की आमच्या ग्रुपमध्ये कसल्याही प्रकारची वर्गणी न घेता आमचे स्वयंसेवक स्वतःच्या खर्चाने आजपर्यंतचा हा कार्यक्रम आम्ही करत आलो आहे. त्याला 14 वर्ष पूर्ण झालेले आहे. तसेच आमच्या ग्रुपमध्ये कोणीही अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा कुठल्याही पदाधिकारी नसून आम्ही सर्व स्वयंसेवक म्हणून आणि समाजाचे सेवक म्हणून कार्यरत आहोत आणि हे कार्य आमचं समाजाच्या कल्याणासाठी, समाजाच्या विकासासाठी आणि समाज प्रगतीपथावर जावं यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित करत असतो. धन्यवाद. जे विद्यार्थी जास्तीत जास्त मार्क मिळवतात त्यांचा पालकांसह त्यांचा सन्मान केला जातो आणि विद्यार्थ्यांना बक्षीस म्हणून ट्रॉफी आणि सन्मानपत्र आणि गुलाबपुष्प देऊन हा सत्कार त्यांचा होत असतो. जास्तीत जास्त आम्ही आता आजच्या कार्यक्रमाला जवळपास 120 विद्यार्थी त्यांचा सत्कार आणि त्यांचा समारंभ या ठिकाणी होत आहे.